नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचं आज सकाळी सकाळी मनापासून स्वागत करतो. सगळ्यांना माझा सुप्रभात, good morning, have a nice day. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा, आनंदी राहा, सुखी राहा. काही नाही, आज रविवार, थोडंसं बाहेर जायचं चाललं आहे. बघू आता, माझ्या डोक्यात विचार आहे आज की थोडं आउटवरती असं थोडंसं जावं आणि थोडंसं मस्त आज ऊन पडलं आहे, तुम्हाला दिसत असेल ऊन पडल्यामुळे तुम्हाला दाखवतो. मस्त असं ऊन पडलं पहा, आणि असं त्या वातावरणात जरा हिरवंगार असं मस्त डोंगर झाडी वगैरे जरा झाली असतील तर थोडंसं एक तास दोन तास कुठंतरी जाऊन यावं म्हणतो. पण त्याच्या आधी मी जाणार आहे जुडिओला. जुडिओला थोडीशी शॉपिंग करावं म्हणतो, जरा पॅन्ट वगैरे थोडेसे फॉर्मल. आणि कारण तिथं कसं होतं, दर शुक्रवारी नवीन लॉट येतो आणि डिझाईन्स वगैरे अशा छान असतात. इतर दुकानापेक्षा जुडिओचं थोडंसं छान वाटतं आणि क्वालिटी पण चांगली असते, स्मूथ असतात कपडे पण. म्हणून म्हटलं आज तिकडे जावं सकाळी. हिला तेच आत्ता म्हटलं की जाऊ म्हणून.
हे बघा मस्त गरमागरम.
अरे वा, आज नाश्ता आणला मस्त, आज व्हेज सँडविच या खायला सगळ्यांनी. बघा असं भाग्य लागतं. <laughs> काही नाही, रोजच असतं काही ना काही. आज जरा वेगळं रविवार म्हणून, बाकी काही नाही. तुमचाही नाश्ता झाला असेल. हा मस्त वास सुटला आहे. आणि आता आंघोळ तर नाही झालेली आहे अजून, चहा झालेला आहे. तर आज म्हटलं लवकर नाश्ता करून घेऊ आणि लवकर जरा जुडिओला जाऊ. थोडंसं हिलाही काही करायचं का शॉपिंग बघावं. आणि कारण काय होतं, पुण्याला आल्यापासून जरा हे असे चाळे चाललेत बरं का, इकडे जा तिकडे जा. नगरला असताना असं कधी होत नव्हतं, कुठं जातही नव्हतं, काही नव्हतं. आयुष्यभर संसाराचा राडा, जबाबदाऱ्या, टेन्शन, सतत काही ना काही असायचं. त्यामुळं थोडंसं आता मुलींचे लग्न झाले, जावई आले दोन्ही, नातू आहे, सगळं असं तुमच्या आशीर्वादाने सगळं छान चाललं आहे. त्यातच थोडा राहिलेल्या गोष्टींचा आनंद घ्यायचा आणि पुढे जायचं. जे जे शक्य होईल ते ते करायचं स्वतःसाठी आणि इतरांसाठी सुद्धा. हाच एक मनातील भाव आहे, बाकी यातला काही उद्देश नाही आहे. आईला आईला दिलं का रे? आई पण मला वाटतं सँडविच खाते आज. आई कसं काय सँडविच खाते बघायला पाहिजे. आईचं काय, आई खाते का बघतो जरा.
आई आमची बघा एवढी अठ्ठ्याऐंशी वर्षाची पण टकामका खाती.
विचारा त्यांना. त्यांना विचारा.
काय खाती? काय केलंय आज? आ
ब्रेड.
कशाचं आहे?
ब्रेड.
ब्रेड. आवडलं का तुला?
हं.
हा, किती खाल्ले?
दोन तीन खाल्ले.
दोन तीन. अरे बापरे, बघा वा कशी सँडविच खातीये. व्हेज सँडविच आहे. त्याच्यामध्ये काय काय होतं? काकडी, टोमॅटो होता का?
कांदा, टमॅटो.
हम्म, आवडलं का तुला?
आवडलं.
हम्म, मग आता जेवायचं का नाही?
जेवायचं ना.
जेवायचं का? अरे बापरे. दणकटे अजून दोन वाजता.
दोन वाजता.
बर, जेवा जेवा. चला तर गोळी देतो तुला बीपीची. पाणी दिलं नाही का हिला?
द्यायचे द्यायचे.
दे दे पाणी दे. थांब, ते नॅपकिन आहे, ते नॅपकिनला हात पुस.
नॅपकिन ठेवलेलं आहे तिथे.
आणि पोथी इकडे झाली का वाचून तुझी? पोथी वाचायची का वाचली आहे?
झाली.
हा, मग ते इथं ठेवून दे. झाल्यावर माझी आंघोळ नाही झाली,
मग त्यांना पाणी देते.
माझी आंघोळ नाही झाली. तुझ्या हाताने ठेव, थोड्या वेळाने ठेव. तुझी आंघोळ झाली की ती पोथी वाचत असते.
तुम्ही घ्या तांब्या.
तर मित्रांनो, असंच व्हिडिओवर जोडले जा. आज बघू कुठं कुठं जातो काय. हिची तू खाल्ली का? सगळ्यांना करतील, स्वतः तशीच राहते.
माझ्या विरांशला द्यायचंय मला, नातवाला.
तू खाऊन घे आधी.
हा, माझ्या नातवाला द्यायचंय
वारं सुटलंय नुसताच. मोबाईल आला, कुणाचा आला बघ.
पाणी नाही का सुद्धा.
काजू. हॅलो.
आता मी घेतो खायला. मस्त झालंय, एक नंबर. मित्रांनो, कसं असतं आयुष्यात आहे ना, पत्नी आणि संतती हे चांगलं मिळालं ना, पुढचं आयुष्य सुखकर जातं. हा माझा तरी अनुभव आहे. कारण कसं असतं, तुमच्या स्ट्रगलच्या वेळेला तुम्हाला ज्या अडीअडचणी हे हे याच्यामध्ये जी पत्नी साथ देते किंवा ती आपल्याबरोबर हाताला हात लावून खांद्याला खांदा लावून काम करत असते, संसाराचा गाडा ओढत असते, मुलांवर संस्कार करत असते, मुलांना घडवत असते, आपण त्यावेळेस बाहेर असतो, त्यावेळेस जी साथ असते ना ती फार मोलाची असते. आणि ती साथ मला आयुष्यभर मिळाली आहे. म्हणून तिला मी नेहमी म्हणतो, आज आज सगळ्या जबाबदाऱ्यातून तू मुक्त झाली आहेस. तुझ्या ज्या ज्या इच्छा अपूर्ण राहिल्या, ज्या ज्या तुला असं करावं असं वाटतात, त्या सगळ्या इच्छा मी पूर्ण करेन. तू फक्त मला सांग आता काय हवं आहे काय नाही ते. पण ती काही सांगत नसते कधी.
म्हणून मी आज ठरवलं तिला आज तिचा आता वाढदिवस आला आहे एक तारखेला, तर तिला मस्त खरेदी करायची आज तिच्यासाठी. आणि तिला आज मी जुडिओमध्ये घेऊन जातो आणि तिथलं तुम्हाला पण दाखवतो. तर मित्रांनो असेच जोडत राहा माझ्याबरोबर. हे बघा मित्रांनो, हे मंदिर आहे. मी आता खालनं मगाशी तुम्हाला वरनं दाखवलं मूर्ती आणि हे आता हे पूर्ण आता खालून बघा असं किती सुंदर दिसतंय आणि ह्याचा इतका सुंदर व्ह्यू आहे. बॅक साईडला जर गेले तर तुम्हाला बॅक साईडला सुद्धा हे पूर्ण असं डोंगर आणि असं पूर्ण सगळं दिसतं. खूप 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 छान आहे. मित्रांनो आज आम्ही सकाळी जे म्हटलं ना तुम्हाला ते इथं याच मंदिरात बघण्यासाठी येतो. अशी भव्य असं मंदिर आहे. पुण्यापासून फक्त पंचवीस किलोमीटरवरती आहे, खेड शिवापूरच्या पुढं. आणि पार्श्वनाथ भगवान महावीर आणि सीमंधर स्वामी हे खूप सुंदर मंदिर आहे. अक्षरशः म्हणजे पांढऱ्या पाषाणात त्यांनी केलेलं आहे. आणि मी मागच्या आठवड्यात साताराहून येताना रात्री पाहिलं होतं, सुंदर लायटिंग असं म्हणजे आकर्षित करणारं होतं आणि खूप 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 सुंदर आहे. सगळ्यांनी इथं अवश्य एकदा भेट द्या. मी तुम्हाला बाहेरनं पण दाखवणार आहे. मी आता आत आल्यानंतर पाऊस येत होता म्हणून मी आतला व्हिडिओ काढलेला आहे पहिल्यांदा. मग इथून पूर्ण असं हे बाहेरचं इथून दिसतं पूर्ण. थोडंसं डोंगरावरती आहे पण छान आहे, सुरेख आहे. एक दिवस नक्की तुमचा इथं दर्शनही होईल आणि तुमचा विरंगुळाही होईल. हो, श्री सीमंधर स्वामी
एवढं भव्य हे कोणी.
भव्य अशी मूर्ती मस्त उभी केली आहे. जेवायची ऑर्डर देते आता. बघ आता ही विचारात पडली आहे कोणती भाजी खावी, कोणती मागवावी. मी खाणार होते मिसळ आणि भाजीच बघते. सांग पनीर सांग, काय सांगायचं सांग.
पनीर मसाला ना.
सहा आहे आम्ही कर्वे रोडला.
सापडले.
हो का? छान, सगळं इतकी सुंदर व्हरायटी आहेत ना, मुलींना घालण्यासाठी खूप सुंदर.
तुला घे, बाकीचं बघत बसू नको.
हम्म. हे वेगवेगळे असतात का हे आणि हे रेट? हम्म. हे प- पाचशे, हे सहाशे. डार्क.
वा, सुंदर आहे.
हो.
ट्रायल बघा पण. अगं नाही, परत ते इकडे ये जा कोण करत बसेल. हां, उगीच ते असे शर्ट आहेत. कोणता घेऊ, कोणता घेऊ, कोणता घेऊ, कोणता घेऊ, कोणता घेऊ, कोणता घेऊ, कोणता घेऊ?
किती सुंदर हे मॅचिंग.
हां.
असे किती सुंदर वाटतात फंक्शनला किंवा. हे बघा, हे बघतात कार्गो पॅन्ट त्यांना पाहिजे. हे बघा, ट्रायल रूम मध्ये चालले ट्राय करण्यासाठी. एक पॅन्ट घेतलेली आहे, चॉईस केली, बघू आता.
अशा तऱ्हेने आता खरेदी करून बाहेर पडलोय.
पैशाचा चुराडा करून
चार हजार रुपयाचा चुराडा.
चुराडा नेहमी चुराडाच करता. पैशाचा नेहमी चुराडा आले आले मूड आले की यांचा मूड आले की चुराडा पैशाचा.
तुला काय खायचं नाही ना? हा, खायचं नाही काय?
नाही बाबा, नाही नाही नाही,
बर.
हेच खाण्याच्या पैसे दिले.
मामलेदार मिसळ, इथे मामलेदार मिसळ आली. हा,
नको नको, घरी एवढी चांगली भाजी केली आहे.
बर चला मग आता घरी जाऊ. मस्त आळूची भाजी केलेली आहे आज. आळूची भाजी, आळू आळू.
एंट्री तिकडून.
चला मित्रांनो, आता निघालोय घरी आम्ही.
चला,
झाली खरेदी आमची. रविवार साजरे झाला.
पैसे
<laughs>
पैशाचा चुराडा करून साजरा केला.
पैशाचं काय, घ्यायचं ठरलंच होतं, त्याला काय
काय करता,
घ्यायचंच होतं.
वाईट पण वाटतं पैसा गेले की
वाईट काय वाटायचं, खरेदी करतो म्हणल्यानंतर वाईट काय, जे घेण्यासाठीच आपण गेलेलो होतो ना, त्याला काय.
वाईट वाटतं हो. चला आता
चला आता घरी गेल्यानंतर बोलतो तुमच्याशी. आलो घरी.
लिफ्टमध्ये आहे, घरी नाही अजून, लिफ्टमध्ये. तर आता घरी पोहोचू. ओके.